नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या Tips With Mayu या चॅनलवर स्वागत आहे. इंग्रजी वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये जो पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2025ची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, संक्रांत कशावरून आलेली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणती दाने द्यायची आहेत, वर्ज्य कामे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यावर्षी मकर संक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 या दिवशी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 किंवा 15 जानेवारी या दिवशी संक्रांत क्वचितच येते, मात्र हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर संक्रांतीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हे तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांत मंगळवारी 14 जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे व तिने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे.
पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ तिने मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त एकूण 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायची दाने. अन्न, नवे भांडे, गाईला घास, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे. वृक्ष तोडणे, गवत काढणे, कठोर बोलणे, दात घासणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच यावर्षी 13 जानेवारीला भोगी असणार आहे व 14 जानेवारीला संक्रांत आणि 15 जानेवारी 2025 या दिवशी किंक्रांत म्हणजेच करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तीनही दिवसाचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि आपल्याकडे हा 3 दिवस सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तसेच लहान मुलांना घालायचे bornhan हे सुद्धा रथसप्तमीपर्यंत चालते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.